हां, तुमची जी मागणी होती आता मान्य झाली आहे, तुम्ही आमदारांना भेटायला आले काय?
आज कल्याण ग्रामीणचे सन्माननीय आमदार राजूदादा पाटील यांची आम्ही सर्वपक्षीय विकास समितीच्या माध्यमातून भेट घेतली. जे गेल्या आठ दहा दिवसापूर्वी नवी मुंबई महापालिकेमध्ये गावं समाविष्ट केले आणि त्यांचं कामकाज सुरू झाला. तत्पूर्वी पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार साहेबांनी लक्षवेधी करून तो विषय पुढे आणला आणि त्याला लगेचच महापालिकेने त्याच्यावरती कामकाज सुरू केला. त्या संदर्भात आज आम्ही त्यांची भेट घ्यायला आलो होतो. त्या संदर्भात चौदा गावातले काही शिक्षक आहेत, ग्रामपंचायतचे काही कर्मचारी आहेत, त्यांची मागणी आहे की आम्हालाही महापालिकेमध्ये गावांच्या सोबत आम्हाला जसे आहेत तसे महापालिकेमध्ये समाविष्ट करावे. शिक्षकांचाही तोच म्हणणं आहे आणि त्या संदर्भात त्याही निवेदन दिलेलं आहे. यापूर्वी आमची आम्ही सुद्धा समितीच्या वतीने त्यांचं निवेदन दिलेलं आहे आणि ही सर्वच्या सर्व कामं सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कानावर आम्ही टाकलेलं आहे. महापालिकेमध्ये जो काय विषय आमच्यापर्यंत येईल आणि त्याचा उत्तर काय मिळेल ती पूर्ण मागणी करण्यासाठी आमदार महोदयांसोबत आम्ही हे सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि मुख्यमंत्री यांच्यापर्यंत सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्णत्व करणार आहोत. चौदा गाव सर्वपक्षीय विकास समिती हे नावाप्रमाणे ह्या गावांचा विकास कसा होईल ह्या धोरणाने आम्ही हे सर्व नटपट करत आहोत आणि त्याला यश येतो. धन्यवाद.
किती शिक्षक, एकूण किती शिक्षक आहेत तिथे?
एक बेचाळीस शिक्षक होते, आता दोन चार कमी झालेले आहेत, बदली झालेले आहेत, तेवढे शिक्षक आहेत ते.
बेचाळीस शिक्षक आणि.
ओके.